मंडळी नमस्कार. मंडळी, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप नेत्या pankaja munde यांचा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार bajrang sonavne यांनी पराभव केला. हा पराभव होण्यामागे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव या मतदारसंघात सर्वाधिक पाहायला मिळाला. त्यामुळे बीडचा मराठा समाज एकवटला आणि इथं मराठा विरुद्ध ओबीसी असा लढा पाहायला मिळाला. खरं म्हणजे pankaja munde यांच्या पाठीमागं महायुतीची ताकद होती. बंधू मंत्री dhanjay munde यांनीही आपली संपूर्ण ताकद इथं वापरली, मात्र तरीही पंकजा यांचा पराभव झाला. लोकसभेत pankaja munde यांच्या पराभवानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये parali विधानसभेतून dhanjay munde यांना sharad pawar अडचणीत आणू शकतात अशा चर्चा आता मोठ्या प्रमाणात प्रसार माध्यमांमध्ये पाहायला मिळत आहेत. dhanjay munde यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि अजित पवारांसोबत भाजप महायुतीत सहभागी झाले. पक्षफुटीनंतर शरद पवारांनी महाराष्ट्र पिंजून काढत नाशिक, बीड ठिकाणी आदी ठिकाणी सभा घेतल्या आणि मी उमेदवार देताना चूक केली, मला माफ करा असं आवाहन केलं आणि त्यातून सहानुभूती मिळवली. त्यानंतर शरद पवारांनी dhanjay munde यांच्यावर टीका करताना आपण एक लहान समाजातून येणाऱ्या कार्यकर्त्याला मोठी संधी दिली, विधान परिषदेला विरोधी पक्ष नेता केलं, राज्यात मंत्री देखील केलं, तरीही हा माणूस आपल्याला सोडून गेल्याची खंत व्यक्त केली. त्यामुळे शरद पवारांच्या मनात dhanjay munde यांच्याबद्दल कुठेतरी नाराजी असल्याचं बोललं जाते आणि त्यातूनच ते dhanjay munde यांच्या विरोधात आगामी विधानसभेला चांगला उमेदवार देतील आणि मुंडे यांचा पराभव घडवून आणतील असं राजकीय तज्ज्ञ मत व्यक्त करतायत. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षामध्ये अनेक नेत्यांची पक्षांतरं झाली. त्यातच dhanjay munde यांचे एकेकाळचे समर्थक बीड जिल्ह्यातले प्रभावी नेते baban gite यांनी देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि ते पक्षाचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष झाले. राष्ट्रवादीकडून आता baban gite यांचं नाव आगामी विधानसभेला parali विधानसभेत dhanjay munde यांच्या विरोधात चर्चेत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून एक मजबूत उमेदवार dhanjay munde यांच्या विरोधात दिला जाणार आहे. बीडच्या राजकारणामध्ये मुंडे कुटुंबाचं मोठं वर्चस्व, त्यामुळे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचं बोट धरूनच baban gite यांनी आपल्या राजकारणाला सुरुवात केली. मात्र गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर गीतेंनी पंकजा मुंडेंना देखील साथ दिली. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये pankaja munde यांना निवडून आणण्यासाठी बबन गीतेंनी कष्ट घेतले. मात्र पुढे वाद झाल्यानं गीतेंनी dhanjay munde यांची साथ द्यायला सुरुवात केली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये dhanjay munde यांनी pankaja munde यांचा पराभव केला. पुढे जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून परळीच्या राजकारणामध्ये baban gite यांनी आपलं राजकारण सुरू ठेवलं. parali पंचायत समितीमध्ये सत्ता देखील हस्तगत केली. त्यांच्या पत्नी सभापतीही झाल्या. मात्र पुढे dhanjay munde गटाशी त्यांचे वाद होऊ लागले आणि त्यातूनच baban gite यांच्या पत्नीचं सभापती पद गेलं आणि तिथूनच मुंडे विरुद्ध baban gite यांच्या संघर्षाची सुरुवात झाली. आणि यातच राष्ट्रवादीच्या फुटीनंतर dhanjay munde हे अजित पवार यांच्यासोबत गेले आणि हीच टायमिंग साधत baban gite यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला. हा सोहळा होत असताना शेकडो गाड्या सोबत घेत त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. तेव्हापासूनच बबन गीतेंविरुद्ध dhanjay munde असंच राजकारण आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अर्थात parali मतदारसंघात होईल अशा चर्चा पूर्ण बीडमध्ये व्हायला सुरुवात झाली.
लोकसभेमध्ये baban gite यांनी bajrang sonavne यांच्यासाठी मोठा लढा दिला, त्यामुळे pankaja munde पराभूत झाल्या. त्यामुळे dhanjay munde आणि pankaja munde या बंधू भगिनीचं बीडवरचं वर्चस्व कमी करण्यात bajrang sonavne, sandip kshirsagar, baban gite आदींनी संघर्ष केला. मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये dhanjay munde विरुद्ध baban gite असा सामना होणार आहे असं जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जातंय. parali vidhansabha मतदारसंघाचा आढावा घेतल्यास या मतदारसंघात जातीय फॅक्टर महत्त्वाचा ठरतो. या मतदारसंघात मराठा तसंच वंजारी समाजही मोठ्या संख्येनं आहे आणि मुस्लिम मतदारही मोठे आहेत. जसं लोकसभा निवडणुकीमध्ये जातीय समीकरण महत्त्वाचं ठरलं तसंच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही ते ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे वंजारी आणि इतर मागास समाजाची मतंही dhanjay munde यांच्या पारड्यात जातील. तर जरांगे फॅक्टरमुळे मराठा समाजाची तसंच मुस्लिम समाजाची मतं ही काही वंजारी तसंच काही वंजारी मतं ही baban gite यांच्या पारड्यात जातील. दोन्ही उमेदवार वंजारी समाजातून येत असल्या कारणानं वंजारी समाजातल्या मतांमध्ये इथं विभागणी होईल. त्यामुळे हीच वंजारी मतं अधिक मराठा समाजाची मतं अधिक मुस्लिमांची मतं आणि महाविकास आघाडीची एकत्र ताकद पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत dhanjay munde यांच्यासमोर baban gite यांनी मोठं आव्हान उभं केलंय आणि या आव्हानाला जरांगे पाटील यांचा फॅक्टर महत्त्वाचा ठरणार असून dhanjay munde यांच्यासाठी आता अडचणीत वाढ झाल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, baban gite dhanjay munde यांचा पराभव करू शकतील? याबद्दल आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.